श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 14 तारखेला म्हणजे 14 डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे. आपण सर्वजण दत्त महाराजांची आपल्याला जमेल तशी सेवा या सप्ताहामध्ये करत आहोत, कारण दत्त सप्ताह जो आहे तो सध्या चालू आहे. बरेचसे जण गुरुचरित्र, स्वामीचरित्र, सारामृत असे पारायणसुद्धा करत आहेत. तर तुम्हाला जर या गोष्टी शक्य झाल्या असतील तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला या गोष्टी शक्य झाल्या नसतील तर दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून आपण स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र अवतरणिका या गोष्टी ज्या आहेत यांचं पठण करायचं आहे. कारण दत्त जयंतीचा दिवस जो आहे तो वर्षातून फक्त एकदाच येतो, हा दिवस पुन्हा आपल्याला येत नाही आणि त्याच्यामुळे आपण दत्त जयंतीच्या दिवशी या सर्व गोष्टी ज्या आहेत, जेवढ्या जेवढ्या गोष्टी आपल्याला शक्य होतील तेवढ्या करायच्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमासुद्धा आहे, तर या दिवशी एक आवर्जून करण्याचा उपाय सांगणार आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. हा उपाय जो आहे तो वर्षातून एकदाच करता येतो. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लगेच सबस्क्राईब करा, इतरांसोबत सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करायचा आहे. तर बघा, दत्त महाराजांचं मंदिर, त्यांचा अवतार, जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो तर तिथे तिथे एक गोष्ट नेहमी दिसते, ते म्हणजे औदुंबराचं वृक्ष. आपल्या सर्वांना माहीत आहे, औदुंबराला आपण आपल्या ग्रामीण भाषेमध्ये उंबराचं झाड असं सुद्धा म्हणतो. जिथं जिथं उंबराचं झाड तिथं तिथं साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. पण दत्त महाराजांना इतकं हे झाड का प्रिय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशी त्या औदुंबराच्या वृक्षाचाच एक वस्तू जी आहे ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे, ज्याने आपलं कल्याण होणार आहे. दत्त महाराज साक्षात आपल्याला दर्शन देणार आहे. तर ही काय वस्तू आहे, काय करायचं आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, जिथे जिथे दत्त महाराजांचं मंदिर असतं तर तिथे तिथे औदुंबर वृक्ष हा दिसतोच दिसतो. पुराणामध्ये असं काय घडलं की ज्यामुळे उंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं, तर त्यामागे एक कथा सांगितली जाते. हिरण्यकश्यपू राजाने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं होतं आणि त्यांच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला माणसाकडून किंवा प्राण्याकडून मरण येणार नाही, दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही, घरात किंवा घराबाहेर मरण येणार नाही. ब्रह्मांनी तथास्तु म्हटलं, त्याला वर दिले आणि त्यामुळे त्याला वाटू लागले की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला, त्याला देवांपेक्षा मोठा असल्याचा अभिमान होऊ लागला. अशात त्यासमोर कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा झाला. प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करतच असे. वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते. अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील भक्त प्रल्हादाचा जप सुरूच होता.
प्रल्हादाचा नामजप ऐकून राजाचा राग अनावर होत असे. अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. भक्त प्रल्हादाचा छळ केला, त्याला उंच कड्यावरून फेकले आणि उकळत्या तेलातही सोडले. पण भक्त प्रल्हादाच्या नखालाही धक्का लागला नाही. एकदा राजाने रागात येऊन जवळच्याच खांबाला लात मारून म्हटले, दाखव कुठे आहे तुझा देव. तोच प्रचंड गर्जना करत नृसिंह खांबातून प्रगटले. नृसिंहाचे हे रूप म्हणजे ना मनुष्य ना प्राणी होते. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके. उंबरठ्यावर, घरात किंवा घराबाहेर नाही, सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही. अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. प्रल्हादाची भक्ती बघून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. ही कथा तर आपल्याला माहीत असेल, पण यापुढे जेव्हा नृसिंह अवतारातील भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले तेव्हा त्याच्या पोटामध्ये असलेलं विष हे भगवंताच्या नखांना लागलं. त्यामुळे भगवंताच्या हाताची आग होऊ लागली. ती काही केल्या शांत होईना. त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवंतांना औदुंबराला लागणाऱ्या उंबराच्या फळामध्ये नख खोचून ठेवण्यास सांगितलं. या उपायाने नृसिंह भगवंताची हाताची होणारी आग जी आहे ती थांबली. त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवंताचा वास या झाडाच्या मुळाशी असतो अशी मान्यता आहे. असंही सांगितलं जातं की नृसिंह भगवंत ज्या खांबातून अवतरले तिथेच हे औदुंबराचं झाड उगवलं. भक्त प्रल्हादाने त्या औदुंबराच्या झाडाची अफाट अशी भक्ती केलेली आहे. त्या ठिकाणी बघा, त्यावेळेला स्वतःच दत्तगुरू त्या ठिकाणी आले आणि भक्त प्रल्हादांना सांगितले की औदुंबराच्या झाडाखाली मी स्वतः येईल. त्या ठिकाणी सरस्वतींनी भगवान दत्तात्रयांचा अवतार घेतला. त्यांनी स्वतः या ठिकाणी तपश्चर्या केली. दत्त महाराज एकदा अतिक्रोधित होते तेव्हा चालत ते औदुंबराच्या वृक्षाखाली आले आणि अचानक त्यांचा क्रोध जो आहे तो शांत झाला. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी दत्तगुरू महाराजांची मंदिरे आहे त्या त्या ठिकाणी हे औदुंबराचं वृक्ष जे आहे ते दिसतंच दिसतं. औदुंबर झाडाला येणारं फुलंही आश्चर्यचकित करणारं आहे. ज्याच्या नशीब भाग्यवान असेल त्यालाच औदुंबराचं फूल दिसतं. त्या फुलाचं दर्शन जर झालं तर साक्षात दत्तगुरूंची कृपा त्यावरती आहे असं म्हटलं जातं. ज्यांना कुणाला औदुंबराचं फूल आतापर्यंत दिसलेलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातून थोडंसं पाणी म्हणजे एक तांब्याभर पाणी, या तांब्यामध्ये कच्चं दूध, थोडीशी हळद आणि थोडीशी साखर या गोष्टी तांब्यामध्ये पाण्यामध्ये टाकून न्यायच्या आहे आणि असं पाणी जे आहे ते औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत हे पाणी अर्पण करा. या वृक्षाखाली सकाळच्या वेळी एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या वृक्षाखाली गेलात तरीसुद्धा चालेल, सकाळच्या वेळी गेला तर अतिशय उत्तम. आता या झाडाचं दर्शन घ्यायचं आहे आणि या झाडाखालून तुम्हाला एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. बघा, तुम्ही मातीसुद्धा या झाडाची आणू शकता, पण जर तुम्हाला अशी मुळी जर भेटली औदुंबर वृक्षाची, बघा तोडून ही मुळी जी आहे किंवा त्या वृक्षाला इजा करून वगैरे तुम्ही मुळी आणायची नाही. तुम्हाला जी मुळी जी आहे ती सहजरित्या काढता येत असेल किंवा काढणं शक्य असेल किंवा जी सुकलेली मुळी असेल तर अशी मुळी तुम्ही घरी घेऊन यायची आहे. दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी या झाडाचं मूळ जे आहे ते घरी घेऊन जात आहे, मला या झाडाच्या मुळाला माझ्या घरामध्ये ठेवायचं आहे. साक्षात दत्तगुरूंचा वास या मुळामध्ये राहतो. हे मूळ जे आहे ते घरी घेऊन यायचं, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, अभिषेक घालायचा आणि हे मूळ आपल्या देवघरामध्ये आपण ठेवायचं आहे. याला रोज रोज जशी आपण पूजा करतो बाकीच्या देवतांची तशा पद्धतीने ह्या मुळाची सुद्धा रोज पूजा करायची आहे. आणि तुम्हाला जर विश्वास असेल दत्त महाराजांवरती, तुम्हाला असं वाटत असेल की दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडाव्यात, चांगल्या गोष्टी घडाव्यात, तर यासाठी रोज या मुळाची पूजा करायची आहे. ज्यांच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ते तर दत्त महाराजांची पूजा जी आहे ती करतातच. व बऱ्याच जणांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असते आणि दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसतो. तसं पाहायला गेलं तर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती या दोनही गोष्टी आपल्या घरामध्ये असायला पाहिजे, पण नसतील तरीसुद्धा ठीक आहे. आपण ही मुळी जी आहे ती घरी घेऊन यायची आणि हिची रोज पूजा करायची आहे. हा जो दिवस आहे या दिवसापासून दत्त बावनी जी आहे तर ती पठणाला जर सुरुवात केली तरीसुद्धा तुमच्या आयुष्यातील बरेचसे कष्ट जे आहे, अडचणी ज्या आहे, दुःख जे आहे ते सुद्धा दूर होतात. तर दररोज आपण जर हे वाचायला सुरुवात केली तर नक्कीच याचा चांगला फायदा आपल्याला होत असतो. ही मुळी जी आहे ती तुम्ही पूजा करून तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवली तर तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. औदुंबर वृक्षाचं इतकं महत्त्व आपल्या या धर्मामध्ये आहे की आपण या मुळाची किंवा औदुंबर वृक्षाची रोज पूजा करणं फार चांगलं मानलं जातं. आणि हा जसा औषधी गुणधर्म या वृक्षामध्ये आहे तसेच आध्यात्मिक गुणधर्मसुद्धा आहे आणि त्याचा फायदा जो आहे तो नक्कीच आपल्यासारख्या व्यक्तींना होऊ शकतो. आपण त्याची जर पूजा केली, रोज पाणी घातलं तर आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तो होत असतो. माहिती जर आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.